Hello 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 hello, येतोय का?
आम्ही इस तरफ आ जाओ.
आमिर ऐसा ना सर, जिसका जैसा जिधर कैमरा उधर रोक चलेगा.
कुठं कुठं
तुला टाकले ना, तुला टाकले. Hello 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 hello, 1 2 3, mic check. Hello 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 hello, 1 2 3, mic check. Hello hello.
Hello hello, mic check 1 2 3, hello check check.
Photo गाडी पोचल.
ठीक आहे.
राहुल गांधी राजकीय द्वेष म्हणून मात्र आता मोदी देखील कुवेतमध्ये जाऊन
आज दिखा है ना हमने.
सर, राहुल गांधी Maharashtra त आले तर फडणवीस म्हणतात की राजकीय द्वेषासाठी Maharashtra येतात, तर मोदी हे कुवेतमध्ये जाऊन सन्मान कसं बघताय?
हा प्रश्न तो नाही आहे. या देशामध्ये विरोधी पक्षानं, जनतेनं, नागरिकांना काय करावं, कुठे जावं, काय बोलावं, काय खावं, कोणत्या भूमिका मांडाव्यात हे नरेंद्र मोदी ठरवणार, अमित शाह ठरवणार, देवेंद्रजी फडणवीस ठरवणार. या देशात लोकशाही आहे. Maharashtra ची परिस्थिती बिहारपेक्षा गंभीर आहे, फडणवीस साहेबांनी आधी समजून घ्यावं.
परभणी आणि बीडमध्ये ज्या घटना घडलेल्या आहेत त्या राज्याला कलंक लावणाऱ्या आहेत, काळीमा फासणाऱ्या आहेत राज्याच्या प्रतिष्ठेला. आणि त्या भयंकर अपराधाशी संबंधित असलेले संशयित गुन्हेगार आपल्या मंत्रिमंडळामध्ये आहेत. मिस्टर फडणवीस, बीड आणि परभणी संदर्भात ज्यांच्यावर लोकांचा संशय आहे, रोष आहे, असे लोक आपल्या मंत्रिमंडळामध्ये आहेत, आपण त्यांना घेतलेलं आहे. न्यायाच्या गोष्टी करताय ना आपण, द्वेषाच्या गोष्टी करताय. स्वतः एकदा बीडला जा, गेलात आपण बीडला गृहमंत्री म्हणून? राहुल गांधी बीडला गेले किंवा परभणीत गेले याच्यामुळे आपलं पित्त का खवळावं? राहुल गांधी लोकसभेतले विरोधी पक्षनेते आहेत. भारतीय संविधानाने त्यांना जो दर्जा दिलेला आहे लोकसभेत, संसदेत विरोधी पक्षनेता म्हणून, तो कॅबिनेट मंत्र्याचा आहे. तो दर्जा त्यांना नरेंद्र मोदी, अमित शहाने आपण दिलेला नाही. जेव्हा आपल्या हातात होतं तेव्हा आपण विरोधी पक्षनेतेपद मिळू दिलं नाही त्यांना. आता लोकसभेतल्या आकडेवारीनुसार प्रचंड अशा आपलं बहुमत नाही हे आधी मान्य करा. मोदींना बहुमत नाहीये, मोदी कुबड्यांवर आहेत आणि राहुल गांधी परभणीत आले. आपण जायला पाहिजे होतं गृहमंत्री किंवा मुख्यमंत्री म्हणून, आपण गेलात का? आपल्याला भीती वाटते, जाण्याची भीती वाटते. गेलात तरी बहुतेक सैन्य घेऊन जाल आपण. राहुल गांधीवर टीका करता, द्वेष पसरवताय, त्या कुटुंबाचा, त्या माऊलीचा, त्यांच्या मुलांचा आक्रोश आपल्या कानाचा पडदा फाडत नसेल तर आपण निर्दयी आहात या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून. राहुल गांधी आले, त्यांचे मी आभार मानतो. राहुल गांधीमुळे बीडचा अपराध जो आहे हा देशपातळीवर गेला आणि आपली बेआबरू झाली. एका सरपंचाची, आदर्श सरपंचाची ज्या प्रकारे हत्या झाली संतोष देशमुख यांची, याच्याबद्दल खंत आणि खेद मनापासून आपण व्यक्त केला का, ही आमच्या मनात शंका. परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीची हत्या आहे कोठडीमध्ये, राहुल गांधी बरोबर बोललेले आहेत, ती हत्याच आहे. संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येची जबाबदारी या राज्याच्या गृहमंत्र्याने, मुख्यमंत्र्यांनी घ्यायलाच हवी. जातायत मंत्री निर्लज्जासारखे तिकडे, आपण जाताय ना निर्लज्जासारखे. सरकारची जबाबदारी होती प्राण वाचवण्याची, आणि पाठीमागून आपण ज्यांनी ही हत्या घडवल्या त्यांना पाठीशी घालताय. ह्याच्यावर बोला. खरं म्हणजे मानवी हक्क आयोगाचे नवीन अध्यक्ष कालच नेमले आहेत.
जस्टिस सुब्रमण्यम, त्यांनी स्वतः यायला पाहिजे तिकडे, पण सगळे जे आहेत हे गुलाम आहेत मोदींचे. कुठे आहे माणुसकी? या Maharashtra हा मानवता आणि माणुसकीसाठी ओळखला जात होता. गेल्या 5 वर्षामध्ये या राज्यामध्ये मानवता माणुसकीचा खून झालेला आहे, रोज खून होतो आहे. आणि देवेंद्र फडणवीस खोटं बोलतायत विधानसभेत, आम्हाला लाज वाटते.
मुंडे आणि कराड यांची जमीन एकत्र असले समोर काय वाटतं?
बघा, तो विषय नंतरचा आहे, ते त्याच्यावरती मी बोलणार नाही.
राजीनामा
मी कोणाचं नाव घेतलंय का?
नाही, सरकारमध्ये राजीनामा.
तुमचे हिशोब तुम्ही बघायचे. पण ज्यांच्यावर लोकांचा संशय आहे अशा व्यक्ती आपल्या मंत्रिमंडळामध्ये आहेत. आपण छगन भुजबळ यांना दूर करू शकता मंत्रिमंडळातून, पण एका खुनाचा कटकारस्थानाचा संशय ज्यांच्यावरती आहे अशा व्यक्तीला आपण मंत्रिमंडळापासून दूर ठेवत नाही, कारण तुमचं जातीचं राजकारण आहे, तुम्ही एक समाज वापरून घेताय. छगन भुजबळ यांना तुम्ही दूर ठेवतात, काही आमदारांचा म्हणे विरोध आहे, पण इथे जनतेचा विरोध आहे, बीडसह Maharashtra तल्या मोठ्या समाजाचा विरोध आहे की संतोष देशमुख यांच्या खुनामध्ये किंवा खुनाच्या कारस्थानात ज्यांचा संशयास्पद हात आहे अशी व्यक्ती राज्याच्या मंत्रिमंडळात नको, अशा घोषणा अजित पवार यांच्यासमोर देण्यात आलेल्या आहेत. लोकांचा दबाव आहे. जेव्हा जेव्हा मंत्री तिथे गेले, मंत्री जाऊन तिकडे भाषणं करतायत बीडला, आरोपींना पकडा ना, खऱ्या खऱ्या आरोपींना आम्हाला पकडाल तुम्ही खोटे आरोप टाकून, विरोधकांना पकडाल, विरोधकांवर खोटे गुन्हे दाखल कराल, पण जे खरे गुन्हे घडले आहेत, खून, हत्या, बलात्कार, बीड आणि परभणीची जी अवस्था केलेली आहे तुमच्या गुंडांनी, तुमच्या समर्थक गुंडांनी, त्या संदर्भात आपण बोललात तर बरं होईल. राहुल गांधी आले Maharashtra मध्ये, ते बीडमध्ये गेले, संतोष देशमुख असतील, परभणीतले सोमनाथ सूर्यवंशी असतील किंवा अन्य काही गोष्टी असतील, त्याच्यामुळे Maharashtra त काय चाललंय हे देशाच्या पातळीवर पसरलेलं आहे.
तर माझ्या वडिलांसोबत जसं झालं तसं आरोपीसोबत व्हावं अशा संतोष देशमुखांची मुलगी वैष्णवी देशमुख हिने मागणी केली.
बघा, हा या भावना समजून घेतला पाहिजे, हा आक्रोश असतो. माझं बोलून संपलंय. दुसरा काय विषय आहे? चला आप बोलिए, चलिए.
सर, हमें राहुल गांधी Maharashtra के दौरे पर थे, वो परभणी गए और डेथ न्यूज को लेकर मुलाकात हुई परिवार से।
बात ऐसी है, Maharashtra की लॉ एंड ऑर्डर की सिचुएशन दिनों दिन बहुत गंभीर हो जा रही है. सरकार बनी है लेकिन सरकार काम नहीं कर पा रही.
परभणी में पुलिस कस्टडी में सोमनाथ सूर्यवंशी की हत्या हो गई और देवेंद्र जी कहते हैं, मुख्यमंत्री हमारे गृहमंत्री झूठ बोलते हैं विधानसभा में कि हत्या नहीं है, पुलिस से मारपीट नहीं हुई है, तो कैसी एक व्यक्ति जो तंदुरुस्त थी वो कैसे मर गई? हाँ, आप झूठा रिपोर्ट बना के सदन में पढ़ लेते हो पुलिस का रिपोर्ट। संतोष देशमुख की हत्या तो Maharashtra के आंखों के सामने हुई है, वीडियो रिकॉर्डिंग है उसका, फिर भी आप छुपाने की बात करते हो। और राहुल गांधी वहां कल गए तो आपको तकलीफ हो रही है? राहुल गांधी के बारे में आप बोलते हो, राहुल गांधी को संविधान ने अधिकार दिया है। राहुल गांधी लोकसभा के लीडर ऑफ अपोजिशन है, उनको अधिकार है देश में जहां भी इस प्रकार की घटना हो तो वहां जाकर लोगों के साथ बात करें और राष्ट्रीय स्तर पर इस मुद्दे को उठाए। और राहुल जी जाते हैं, वो Maharashtra में आ गए, परभणी बीड में गए, मैं उनका आभारी हूं।
प्रधानमंत्री कुवैत गए, जहां पर उनको अल कबीर मुबारक से सम्मान से नवाजा गया।
तो अभी से उनको विश्वगुरु नहीं कहना चाहिए। अब उनको इतना बड़ा खिताब मिला है इस्लामिक रिपब्लिक ऑफ कुवैत से, क्या मुबारक अल कबीर, तो अब हम उनको कहेंगे मुबारक अल कबीर नरेंद्र मोदी जी। अगर ये राहुल गांधी जी से को मिलता या सोनिया जी को मिलता तो अब तक भारतीय जनता पार्टी वाले ये हंगामा करते कि एक मुस्लिम कंट्री से कैसा इस प्रकार से लेते हैं पदवी किताब। हाँ, आप लेते हो, हंसते हंसते लेते हैं और यहाँ जश्न मनाते हैं कि मोदी जी को मुबारक अल कबीर बना दिया है। मुबारक अल कबीर अब नहीं क्या, बटेंगे तो कटेंगे, बटेंगे तो कटेंगे अब नहीं है, सिर्फ यहाँ ही है क्या हिंदुस्तान में बटेंगे तो कटेंगे, मुंबई में, Maharashtra में? हाँ, वहां जाकर आप वहां के जो भारतीय है, कुवैत के मजदूर है, प्रवासी मजदूर है, उनसे बातचीत करते हो ना? तो यहाँ के जो मुस्लिम मजदूर से अगर कोई बात करता है तो आपको बहुत तकलीफ होती है। हाँ, ये ढोंग है भाजपा का, बीजेपी का, मोदी जी का, अमित शाह जी का, ये सभी का ढोंग है। तो जो हमारे ये क्या मोहम्मद अल कबीर मोदी जी है, तो मुंबई में आकर या देश में आकर अपनी बात रखनी चाहिए और अभी से उनको मोहम्मद अल कबीर मोदी जी कहना चाहिए।
इलेक्शन कमीशन चोर, इलेक्शन कमीशन चोर है।
गुजरात हाईकोर्ट ने पिटीशन फाइल हुआ है प्रियंका गांधी के खिलाफ।
राष्ट्र सामना में जो वहाँ पर उसको कहा गया कि इलेक्शन कमीशन चोर है।
तो इलेक्शन कमीशन की जिम्मेदारी है कि हम चोर नहीं है, साबित करो। हम साबित करेंगे आप चोर हैं, ये आपकी जिम्मेदारी है। हमने आपके ऊपर चार्जशीट दायर किया है, तो जो अपराधी होता है, गुनहगार होता है कोर्ट में, उनको आप जनता के न्यायालय में है ना अभी, तो आप हमें साबित करके दिखाए कि हम चोर नहीं है। Maharashtra की जनता सड़क पर है आपके खिलाफ, आपकी चोरी पकड़ी गई है, गांव-गांव में आपकी चोरी पकड़ी गई है और चोरी पकड़ी गई है इसलिए आपने कानून को ही बदल दिया है, कानून को बदल दिया है, तो ये चोरी नहीं तो क्या है?
छगन भुजबल को सर सर, गुजरात हाईकोर्ट में पिटीशन फाइल हुआ है प्रियंका गांधी के खिलाफ, उन्होंने पूरी जानकारी नहीं दी है अपने संपत्ति को लेकर।
आप बताइए। तो मोदी जी ने दी थी क्या जानकारी अपनी प्रॉपर्टी, अपने फैमिली के बारे में? गुजरात का ही मामला है ना मोदी जी का भी। हाँ, इसका सवाल <laughs> किसी ने पूछना चाहिए। Thank you.
Sir, समोर येत आहे छगन भुजबळ बंगल्यावर ना, बंगल्यावर ना, बंगले बंगले खाते वाटप आणि बंगले.
sir, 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 बंगले आहे सर. सर, आता बंगल्यावर वाद सुरू झाला सर. खाते वाटप झाला, वाद चालू, बंगल्यात नाही वाद सुरू झाले.
जाऊ द्या हो, बंगला.